जागतिक महिला दिनानिमित्त भिमाई महिला मंडळच्या संस्थापिका अध्यक्ष संध्याताई शिरसाट यांनी विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. महिला दिनाचे औचित्य साधून भिमाई महिला मंडळ चंपानगरी निसर्ग गोविंद सोसायटी यांनी कर्तृत्ववान महिलांसाठी भिमाई पुरस्कार वाटण्यात आले. कर्तृत्ववान महिलांचे पुरस्कार देऊन कौतुक करण्यात आलं. कर्तृत्ववान महिलांनी केलेल्या त्यांच्या अलौकिक कार्याबद्दल त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. महिला दिनाच्या निमित्त बऱ्याच महिलांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा महिलांनी दिलेल्या घोषणामुळे संपूर्ण परिसर दणाणून उठला होता. सर्व महिलांनी एकत्र येऊन मोठ्या बाईक रॅलीचे नियोजन केले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजक संध्याताई शिरसाट आणि मेघाताई साळवे यांनी खूप परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्रमिलाताई कैलास मैन यांना बोलवण्यात आलं होतं. प्रमुख अतिथींच्या हस्ते इच्छामणी गणेश मंदिर येथे महाआरती घेण्यात आली. इच्छामणी महिला मंडळ, इच्छामणी भजनी मंडळ यांनी विविध कार्यक्रम घेऊन महिला दिनाचा शोभा अत्यंत वाढवली. कार्यक्रमासाठी प्रणिती प्रशांत दिवे या देखील उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संध्याताई शिरसाट, मेघाताई साळवे, कोमलताई वाघमारे, शोभाताई साळवे, अनिताताई शिंदे आदी महिलांनी मेहनत घेतली आहे. कल्पना परदेशी, श्यामा जाधव, लता पाटील, हिराबाई शिरसाट, सूर्यवंशीताई, विद्या जगताप, रुपाली क्षीरसागर, उषाताई सोनवणे, पुष्पा भोळे, सरुबाई सोनवणे अशा विविध कर्तृत्वान आणि ज्येष्ठ महिलांचा सन्मान चिन्ह व पुरस्कार देऊन त्यांनी केलेल्या विशेष कार्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला.
त्यांनी केलेल्या विशेष कार्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.